आज मोशी गावची यात्रा. आज दमदार आमदार महेश दादा लांडगे यांच्या नावावरती आज बारी होती. आजचं नियोजन कसं काय होतं बारीचं आणि आज आमदार आमदार जुगलबंदी पाहायला भेटली घाटात?
आज खऱ्या अर्थानं सतत तिसऱ्या वर्षासाठी भोसरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय लाडके आमदार महेशदादा लांडगे यांची बारी होती. आजच्या नियोजनामध्ये खऱ्या अर्थानं सतत 2 वर्ष बारी झाल्यानंतर तिसऱ्या वर्षी जेव्हा आपण बैल झुपायला घेतो तेव्हा नक्कीच आपल्या मनावर दडपण असतं की तिसऱ्या वर्षाला आपली बारी झाली पाहिजे आणि त्यासाठी आमदारांचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, म्हणून आमदारांच्या नावावर ही जोरात बारी झाली पाहिजे. म्हणून आजचं नियोजन, आजच्या नियोजनामध्ये आम्ही जोकाटामध्ये धनगऱ्या आणि गोरे आमदारांचा शंभू घेतला होता आणि कांड्यावरती बंटे आणि बाजी होता. अशा पद्धतीचं नियोजन होतं. आम्हाला खात्री होती की सतत तिसऱ्या वर्षाला आमदार साहेबांच्या नावावर एक चांगली बारी होईल आणि तशाच पद्धतीने अपेक्षेप्रमाणे आजची बारी झालेली आहे.
आज धनगऱ्या आणि शंभू लय दिवसात ना जुकाट पाहायला भेटलं घाटात.
खरं तर आमचं नियोजन वेगळं होतं, परंतु आमच्या दुसऱ्या बैलाला थोडी दुखापत झाल्यामुळे आज पुन्हा आम्हाला शंभू झुपावा लागला. तशी आमची प्रेमाची जुगलबंदी आहे, जेव्हा पाहिजे तेव्हा आम्ही एकामेरीची बैल घेत असतो आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये एक दुसऱ्याची मनं राखली की आपण आपला नाद हा पूर्ण करू शकतो. म्हणून आपण एक दुसऱ्याची बैल जुंपून त्या ठिकाणी जुगलबंदीमध्ये बैलगाडा पळवतो.
कशी वाटली आज मोशीची धावपट्टी?
मोशीची धावपट्टी अतिशय सुंदर आहे आणि मोशीच्या ग्रामस्थांनी तेवढी मेहनत घेतलेली आहे. प्रत्येक वर्षी जर आपण रामनवमीला पाहिलं तर प्रत्येक वर्षी धावपट्टीमध्ये ही सुधारणा होत असते आणि त्यासाठी तो नाद हा रक्तात लागतो. तर तुम्हाला माहित असेल किंवा माझ्या माहितीप्रमाणे मोशीकरांच्या रक्तातच बैलगाड्याचा नाद आहे. ज्या पद्धतीनं पैलवानकीच्या क्षेत्रामध्ये लाल मातीची नाळ मोशीकरांची जोडलेली आहे, त्याच पद्धतीने बैलगाडा क्षेत्रामध्ये देखील मोशी गाव हे अग्रस्थानी आहे आणि म्हणून त्यांना त्या धावपट्टीच्या बाबतीत सर्व माहिती आहे आणि म्हणून त्या पद्धतीने त्यांनी ती धावपट्टी बनवलेली आहे, जी की संपूर्ण पुणे जिल्हा नगर जिल्ह्यातील बैलगाडा मालकांना ती धावपट्टी आवडलेली आहे आणि त्याचबरोबर त्या बैलांना देखील पळायला त्या धावपट्टीवरनं मजा वाटते.
बैलगाड्याच्या मैत्रीबद्दल काय सांगसान तुम्ही?
बैलगाड्याची मैत्री ही रक्तापलीकडचं नातं असतं आणि म्हणून त्यामध्ये कोणता स्वार्थ नसतो. म्हणून बैलगाड्याच्या मैत्रीची तुलना या जगामध्ये कोणत्याही विषयाशी करता येणार नाही. म्हणून बैलगाड्याची मैत्री ही खूप मोठी असते.
आज मोशी ग्रामस्थांनी इथं बैलगाड्याच्या घाटाच्या शेजारी बैलांना सावली केलेली. आज घाटात जर बघितलं, टेम्परेचर पण खूप आहे, बैलांना या एक प्रकारे सावलीची गरज आहे म्हणजे, तर त्याबद्दल काय सांगसान? कारण अटॅकचे प्रमाण जास्त वाढल्यात आणि यामुळं बैल वगैरे दगावला जातो.
खरं तर एवढं ऊन आहे की त्यापासनं उष्मघाताचा फटका माणसांना, जनावरांना बसू शकतो. मी पहिल्या वाक्यामध्ये माझ्या सांगितलं की हा नाद रक्तात लागतो, म्हणून मोशीकरांना माहीत होतं की जर एवढी उष्णता वाढती तर आपण मुक्या जनावरांसाठी, आपल्या नंदीसाठी निवारा करण्याची आवश्यकता आहे. त्या पद्धतीने मोशीकरांनी खूप मेहनत घेऊन हा बैलगाडा घाट अतिशय सुंदर बनवला. त्यांनी आपल्या नंदींसाठी तर सावली बनवलीच, पण प्रेक्षकांसाठी देखील सावली बनवलेली आहे. असं एकदम सुंदर नियोजन मोशीकरांनी केलेलं आहे.
आता जाईन त्या घाटामध्ये तुम्ही असता प्रत्येक बारीला, आता घरी पण आपला बैल आहे, बैलांकडून काय शिकायला भेटलं आपल्याला?
बघा, मी पहिला पिंपरी चिखली रिक्षा चालवायचो, त्यावेळी देखील मला बैलगाड्याचा नाद होता. त्यानंतर मी राजकारणात आलो, तेव्हाही बैलगाड्याचा नाद होता. मी नंतर नगरसेवक झालो, महेशदादांबरोबर राहून मी आमदार महापौर देखील झालो. याचं कारण असं आहे, राहुलचा राहुल दादा आणि राहुलचा नगरसेवक आणि महापौर हे बैलगाड्यावाल्यामुळे झालं किंवा बैलगाड्याच्या नादामुळे झालं. त्यामुळे मी बैलगाडा नाद हा कधी विसरत नाही. आणि आमच्या घरचं वातावरण, आमच्या बैलांचं वातावरण अतिशय सुंदर आहे. बैलगाड्यामुळे आमचा परिवार, मित्र परिवार, नातेवाईक आम्ही सर्वजण एकत्रित गोडी गुलाबीने राहत आहेत. म्हणून आम्हाला बैलगाड्याचा नाद हा आवडतो.
किती वर्षापासून हा नाद होता तुम्हाला?
आमच्या जवळजवळ 25 वर्षापासून आमचा नाद आहे. पहिले आमचे आजोबा आणि वडील शेती करणारी बैल बैलगाडा घाटात पळवायची की शेजारच्या गावांमध्ये, 2-3 गावांमध्ये. त्यानंतर आम्ही आमच्या भावांनी त्या ठिकाणी तो नाद वाढवण्याचं काम केलं आणि आज सर्वांच्या आशीर्वादानं प्रत्येक घाटामध्ये गेल्यानंतर आमचं नाव जपण्याचं काम आमच्या सर्व नंदींच्या माध्यमातून होत आहे.
बंदीचा आधीचा काळ कसा होता बैलगाड्याचा आणि बंदीनंतरचा काळ कसा आहे आता?
साहजिकच बंदीच्या अगोदर बैलगाडा क्षेत्रामध्ये सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी होते, जी धोत्रावाली, टोपीवाली, बंडीवाली लोक होती. त्यावेळी एका दुसऱ्यांची मनं राखली जायची आणि त्यावेळी सर्वांचा आदर असायचा. आता बघा, आता बंदीनंतर बऱ्याच ठिकाणी आमची तरुण पिढी पुढे आलेली आहे आणि तरुण पिढीमध्ये प्रत्येकाला असं वाटत असतं की फायनलमध्ये पहिल्या फेरीमध्ये 2 पॉईंट 3 पॉईंट बारी आमच्या आतून झाली पाहिजे. हे प्रत्येकाला, आणि ते स्वाभाविक आहे की प्रत्येकाला वाटतं माझी बारी आतून झाली पाहिजे. परंतु मी तुमच्या माध्यमातून आमच्या तरुणांना सांगेल की आपला बैलगाडा क्षेत्र, आपलं बैलगाडा टिकवायचा असेल तर सर्वांची मनं राखून, सर्वांशी प्रेमाने राहून हा बैलगाड्याचा छंद जोपासण्याचं काम आपल्या सर्वांच्या माध्यमातून झालं पाहिजे. हे एक तरुणांना मी एक संदेश देईल किंवा तरुणांना मी आपुलकीने सांगेल की भविष्य काळामध्ये आपला बैलगाड्याचा छंद टिकला पाहिजे. बोला ना.
राजू शेठ वसंतराव जवळेकर यांचा हिंद केसरी मान्या ज्यावेळेस गेला त्यानंतर 10 दिवसांनी मन्याची दसक्रिया होती. दसक्रियेला तुम्ही उपस्थित होते का? त्यावेळेस तुमच्या डोळ्यातनं एक दुःखाचे अश्रू वाहत होते. तर एक बैलगाडा मालकाचा एखादा बैल जर गेला मग त्यानंतर काय अनुभव सांगतो तुम्हाला?
बघा, असे की आपल्या मुलाप्रमाणे आपण बैलांना जपत असतो. जे राजू शेठ जवळेकरांच्या बाबतीत झालं, तो मन्या अचानक त्यांना सोडून गेला. तर मन्या काही त्यांचा बैल नव्हता, मन्या अखंड महाराष्ट्राचा बैल होता. मन्याचे फॅन फ्लोअर एवढे होते की मन्याला पाहण्यासाठी लांबून लोक यायचे. त्या दिवशी दशक्रियाला मी जेव्हा उपस्थित राहिलो तेव्हा मी एकटाच उपस्थित नव्हतो, तर महाराष्ट्रामधनं अनेक लोक आली होती, कारण मन्या तेवढा आवडीचा बैल होता. साहजिकच दुःख होणं साहजिक आहे. मन्याने सर्वांची मनं जिंकलेली होती. त्या दिवशी मी उपस्थित राहिलो. दशक्रियेच्या वेळी मी माझ्या भावना व्यक्त करत असताना माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आले, कारण की त्याच्या अगोदर 2-3 महिने अगोदर माझा लाडक्या खंड्या देखील, खंड्या नंदी बुट्टेवाडीच्या घाटामध्ये गेला होता. त्या दुःखातून आम्ही सावरलो देखील नव्हतो. तर जवळेकरांच्या परिवारावर हा मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आणि त्यामुळे मला अश्रू अनावर होणं साहजिक आहे. आम्ही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पोटच्या मुलाला जेवढा जीव लावतो कदाचित त्याही पेक्षा जास्त आमच्या नंदींना जीव लावत असतो. त्यामुळे असं अचानक आलेलं दुःख हे खूप मोठं दुःख देऊन जात असतं. त्यामुळे साहजिकच आमच्या डोळ्यामध्ये अश्रू येणं स्वाभाविक आहे.
आता दादा, येणारी पुढची बैलगाडा शर्यत कोणती असणार आहे आपली?
बघा, कधीही तुम्ही आता मला मन्याबाबतीत प्रश्न विचारला की मन्या गेल्यानंतर तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, तर मन्या बैल तसा होता की तो स्वतःचा रेकॉर्ड स्वतः मोडत होता. त्याच पद्धतीनं भारतातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत आपण घेतली होती जाधववाडीमध्ये आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली. भविष्यामध्ये जी बैलगाडा शर्यत होईल ती आदरणीय आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली होईल, मग ती जगातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत असेल.
नक्कीच दादा, आम्ही वाट पाहू त्या यात्रेची. धन्यवाद.
Thank you, आभारी आहे.